रेसिपीचा शेवट करत असताना माझं एक वाक्य ठरलेलं असतं, ते कोणतं? तर चला तर मग अशाच पद्धतीच्या छान छान रेसिपीज पाहण्यासाठी Recipe Show या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला सांगू का, ह्या ज्या मी छान छान रेसिपीज तुम्हाला म्हणत असते ना, त्याच्यातलीच आज एक सर्वोत्कृष्ट रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. मला असं वाटतं की जो ऑडियन्स मला पाहतोय ना, त्यातल्या 100% लोकांना ही रेसिपी आवडणार आहे. आज मी तुमच्याबरोबर एक चाटचा प्रकार शेअर करणार आहे आणि चाट म्हटलं की महाराष्ट्रातला काय अख्ख्या भारतातला कुठलाही माणूस असू दे, त्याला तो चाटचा प्रकार आवडतोच. चला तर मग आज मी कोणता चाट शेअर करणार आहे, सोबतच तो कशा पद्धतीनं तयार करायचा हे पाहण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. चाटची रेसिपी म्हटलं की वाटाणा हा त्याच्यामध्ये असतोच, तर इथं मी पांढरा वाटाणा घेतलेला आहे. हा वाटाणा मी रात्रभर भिजत ठेवलेला होता. आता आपल्याला हा वाटाणा शिजवून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी तुम्ही ओपन पॉटमध्ये, अरे गॅस गेला. स्वयंपाक करत असताना अचानकपणे गॅस जाणं हा कॉमन प्रॉब्लेम आहे आपल्यामध्ये आणि या सगळ्यांसाठीच आहे ना मी एक छान असा सोबती शोधून ठेवलेला आहे, जो की या गॅसप्रमाणे माझी कधीच साथ सोडणार नाही, आणि ते म्हणजे Agaroचा इलेक्ट्रिक मल्टी कुकर Regal, जो की वापरण्यासाठी अतिशय सोयीस्कर आणि लाईट वेट आहे. सगळ्यात अगोदर तुम्ही याचं हे लीड बघा, जे की काचेचं आहे. याच्यामुळे काय होतं, आतमध्ये पॉटमध्ये जो पदार्थ शिजतोय तो आपल्याला वरूनच समजतं की तो कशा पद्धतीचा तयार झालेला आहे तो. सोबतच आपल्याला हा एक स्पॅच्युला आणि हा मेजरिंग कप देण्यात आलेला आहे. या पॉटमध्ये आपण कच्चे तांदूळ 10 कप घेतले तर तेवढा भात याच्यामध्ये तयार होऊ शकतो. हा आहे आपला कुकिंगचा पॉट. याचा जो हा सरफेस आहे तो ॲल्युमिनियमचा आहे आणि वरच्या साईडनं आपल्याला नॉनस्टिक देण्यात आलेला आहे, ज्यामुळे आपले पदार्थ करपत नाहीत किंवा खाली चिटकत नाहीत. हे आहे आपलं मेन युनिट. याच्यावरती हे जे हँडल देण्यात आलेले आहेत ते कूल टच हँडल आहेत, म्हणजे ज्यावेळेस आपली कुकिंगची प्रोसेस चालू असते त्यावेळेस हे हँडल गरम होत नाहीत. फ्रंट साईडला पॉवर लॅम्प, त्याचबरोबर टेम्परेचर कंट्रोल नॉब देण्यात आलेला आहे. याचं टेम्परेचर तुम्ही लो, मीडियम आणि हाय अशा पद्धतीनं तुमच्या सोयीनुसार करू शकता. सोबतच ही डिटॅचेबल पॉवर कॉर्ड. ज्या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत त्याच्या संदर्भातल्या वॉर्निंग इथं देण्यात आलेल्या आहेत. पॉवर ऑन झालेली आहे, पण आपला हा जो कुकर आहे तो स्टँड बाय आहे. आपण याला सुरुवातीला मीडियम फ्लेमवरती करूयात. वाटाणे आपल्याला शिजवून घ्यायचे, त्यासाठी आपण याच्यामध्ये पाणी ओतून घेऊयात. हा वाटाणा आपण रात्रभर भिजत ठेवलेलं जे पाणी होतं ना ते बदलून घेतलेले, स्वच्छ पाण्यामध्ये मी हा टाकला होता. आता आपण या कुकरमध्ये ओतून घेऊयात. यामध्ये थोडीशी हळद, मीठ, एकदा हे आपण असं हलवून घेऊयात. आणि या वाटाण्याबरोबरच आपल्याला याच्यामध्ये 2 मध्यम आकाराचे बटाटे टाकायचे आहेत, पण ते अशा पद्धतीनं मी कट करून घेतलेले आहेत जेणेकरून पटकन शिजतील. एकदा हे व्यवस्थित असं हलवून घेते आणि आपण आता हे झाकून ठेवूयात.
आणि हा जो वाटाणा आहे ना तो आपल्याला छान मौसूद असा शिजवून घ्यायचा आहे. आता इथं तुम्ही बघू शकता म्हणजे जवळजवळ मला आहे ना 15 ते 20 मिनिट लागले बरं का अशा पद्धतीनं आपला हा वाटाणा शिजण्यासाठी. आणि इथं तुम्ही बघू शकता छान असा हा आपला वाटाणा देखील शिजलेला आहे आणि अर्थातच बटाटा सुद्धा एवढ्या वेळेमध्ये शिजलेलाच आहे. आता मी बंद करते आपला कुकर आणि सगळ्यात अगोदर तर हे बटाटे साईडला काढून घेऊयात, कारण की याच्यावरची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात कारण की आपल्याला याला तडका द्यायचा आहे. तर त्याच्यामुळे मी हा पॅन स्वच्छ धुवून घेते. आणि इथं खालचं जर आपण बघायचं झालं तर पूर्णपणे थंड झाल्यावर जर घाण झालंच असेल, एखादा टिपका वगैरे किंवा काही खरकटं वगैरे सांडलं असेल तर तुम्ही स्वच्छ सुती कपड्याने हे पुसून घेऊ शकता, पण पूर्णपणे थंड झाल्यानंतर आणि हे आपण स्वच्छ धुवून काढू शकतो. आता आपल्याला रगड्याला फोडणी टाकायची आहे, तर त्यासाठी आपण परत एकदा हा पॅन गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. पॅनमध्ये तेल टाकून घेऊयात. आपला शिजवलेला जो वाटाणा आहे तोपर्यंत आपण अशा पद्धतीनं हा मॅश करून घेणार आहोत. सोबतच बटाट्याची जी साल आहे ती देखील मी काढून घेतलेली आहे. आपल्याला हे काही पूर्ण पण स्मूथ करून घ्यायचं नाही आहे, हलका हलका वाटाणा सुद्धा कुठेतरी लागला पाहिजे, पण तरी सुद्धा अशा पद्धतीनं घोटून घेतल्यामुळे ते छान असं एकजीव होतं. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपण टाकत आहोत जिरं. जिरं हलकं असं फुलल्यानंतर याच्यामध्ये आपण टाकत आहोत हिंग, यानंतर ही धना पावडर, सोबतच लाल चटणी. हे आता आपण हलवून घेऊयात आणि लगेचच आपण याच्यामध्ये हा शिजवून ठेवलेला वाटाणा टाकून घेऊयात. उकडून घेतलेले हे बटाटे असे खिसून टाकणार आहेत. एखादा बटाटा मी हातानं मॅश सुद्धा करेल, पण शक्यतो हे अशा पद्धतीनं केल्यामुळे काय होतं, छान असं एकजीव होतं हे सगळं. आणि सगळ्यात शेवटचा जो अर्धा बटाटा होता तो अशा पद्धतीनं हातानं मी चुरून घेतलेला आहे. याला एकत्र असं हलवून घेऊयात. हे थोडंसं मीठ. आता याला आपण एक छान अशी उकळी येऊ देऊयात. तर इथं आपला हा रगडा तयार झालेला आहे. आता आपण हा सर्व कसा करायचा ते पाहूयात. आता आपल्याला काय करायचंय, तयार केलेला हा जो रगडा किंवा रगड्याचा जो बेस आहे की नाही तो आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता सध्या मला जेवढ्या प्लेट्स करायच्या आहेत तेवढ्याच प्लेट्स पुरता हा मी रगडा काढून घेतेय. आता याच्यामध्ये आपण काही पदार्थ टाकून घेऊयात. टोमॅटो, थोडीशी बेडगी मिरची पावडर, जिरा पावडर आणि महत्त्वाचा तो म्हणजे हा चाट मसाला. चाट मसाला वापरला तरी देखील इथं आपण थोडासा लिंबाचा रससुद्धा वापरतोय. छान मस्त चटपटीत असं हे लागेल. सगळ्यात महत्त्वाचे दोन पदार्थ ते म्हणजे ही आपली चटपटीत अशी चिंचेची आंबट गोड चटणी आणि सोबतच पुदिना चटणी. ह्या दोन चटण्यांमुळे कुठलाही चाटचा प्रकार असू देत, म्हणजे ह्या दोन चटण्या असतील तरच तो चाट पूर्ण होतो. साधारण 2 ते 3 मोठे चमचे टाकून घेते. पुदिना चटणी. तुम्ही या पुदिना चटणीची सोबतच चिंच गुळाच्या चटणीची कन्सिस्टन्सी बघू शकता. अगदी परफेक्ट अशा या चटण्या झालेल्या आहेत. तुम्हाला जर या दोन चटण्यांची सुद्धा रेसिपी पाहायची असेल तर मला कमेंट करून तसं सांगा, नक्की शेअर करेल. आता हे सगळं छान असं एकत्र करूयात. तसं बघायला गेलं तर ना असंही हा चाट तयारच झालेला आहे खाण्यासाठी, पण प्रेझेंटेशन जे असतं की नाही, आपण ठेल्यावरती गेल्यावर जशा पद्धतीनं आपल्याला हा चाट मिळतो आपण तसं करणार आहोत. भारी दिसतोय ना. आणि तुम्हाला तर काय सांगू, असा याचा सुगंध दरवळतोय किचनमध्ये की बस मला असं झालं की कधी एकदाच हे सगळं सर्व करेल आणि टेस्ट करेल. आता याच्यावरती आपल्याला सेम हीच प्रोसेस रिपीट करायची आहे. कांदा पण चिरताना एकदम बारीक असा चिरून घ्यायचा, म्हणजे खाल्लेला किंवा दाताखाली आलेला तो समजत नाही. टोमॅटो इथं अगदी थोडंसं चिमटभरच हे मी बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे. त्याच्यानंतर अगदी चिमटभर जिरा पावडर, चाट मसाला, अगदी थोडीशी पुदिना चटणी, सोबतच ही चिंच गुळाची चटपटीत अशी चटणी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्या चटण्या कमी अधिक करू शकता. शेव आणि नेहमीप्रमाणेच हा आपला देखणा दिवा. अगदी परफेक्ट असा हा चाट तयार झालेला आहे. आणि वरून मी गार्निशिंगसाठी हे थोडेसे डाळिंब देखील टाकतेय. पूर्णपणे ऑप्शनल आहेत, पण टाकलं तरी काहीच हरकत नाही, छानच दिसणार आहे आणि चवीला सुद्धा छानच हे लागणार आहे. एकतर बराच वेळ झालं तयारी होतीये, त्याच्यामुळे फक्त सुगंधावरतीच काम भागतंय. आता सगळं झालेलं आहे, फोटो बिटो काढून झालेला आहे, आता तर खाल्लं पाहिजेच ना.
मस्त. आता इथं आपण फक्त हा बेसिक रगडा चाट केलेला आहे. याच्यामध्येच तुम्ही जर टिक्की टाकली तर लगेचच रगडा पॅटीस होतो तयार, किंवा याच रगड्याचा वापर करून तुम्ही अनेक प्रकारचे चाट तयार करू शकता. चला तर मग ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला सांगू का, आजच्या रेसिपीमध्ये तरी मी अगारोच्या या रिगल कुकरला नक्कीच thank you म्हणेल, कारण की याच्यामुळेच ही रेसिपी होऊ शकली. गॅस तर काय, गॅस मगाशीच गेलेला, भरून आणल्यानंतर ठीक आहे, पण सध्या तरी माझं काम याच्यामुळेच भागलं. तुम्हाला पण जर अगारोचा हा रिगल इलेक्ट्रिक कुकर घ्यायचा असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की चेक करा.